रमजान महिन्याला पवित्र असा एक दिवसाचा कडक रोजा Pachora शहरातील तेहनियत जुबेर पटेल या जुबेर सलीम पटेल यांच्या 6 वर्षीय मुलीने पूर्ण केला आहे. आज दिनांक 2 मार्च 2025 रोजी मुस्लिम धर्मियांचा पवित्र सोहळा रमजानच्या महिन्याला सुरुवात झाली आहे. या रमजानच्या महिन्यात मुस्लिम बांधव दिवसभर कडक असे उपवास अर्थात रोजा करतात. या महिन्यामध्ये रोजा करणाऱ्या बांधवांना विशेष असे महत्त्व दिले जाते. मुस्लिम समाजात इस्लाम धर्मियांमध्ये पाच तत्वांपैकी रोजाला विशेष महत्त्व आहे. अशाच पद्धतीचा कडक रोजा Pachora शहरातील नुरानीनगरमधील 6 वर्षीय तेहनियत जुबेर पटेल हिने केला. Pachora येथील नुरानीनगरमधील स्थानिक रहिवासी जुबेर सलीम पटेल यांची मुलगी असून वयाच्या 6व्या वर्षी लहानपणीच कडक असा रोजा पूर्ण केल्याने तिचे सायंकाळी 7 वाजता सर्वत्र परिवारातील सदस्य तसेच परिसरातील नागरिकांतर्फे अभिनंदन व कौतुक होत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.